श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ दीपालीताई यांचा आहे. खूप सुंदर असा हा अनुभव आहे. अंगावरती शहारे हे प्रत्येकाच्या येणार आहे. मन सुन्न झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या ताईंना स्वामींनी अशी प्रचिती दिली आहे ना की ती कोणीही विसरू शकत नाही. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना कोणाला आपले अनुभव शेअर करायचे आहे त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करू शकता. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, स्वामींच्या चरणी त्रिवार वंदन. खरं तर खूप दिवस झाले मला माझा अनुभव शेअर करायचा होता, पण कुठेही माझा कॉल लागत नव्हता. आज इथे कॉल लागला, त्यामुळे मी खूप आनंद झाला आणि माझा अनुभव शेअर करत आहे. ताई म्हणतात की खूप दिवस झाले माझ्या लग्नाच्या अगोदर मला माझ्या मामींनी सांगितलं की तू स्वामींची सेवा कर, म्हणजे तुला चांगला नवरदेव मिळेल, नवरा मिळेल. पण मी त्यांच्यावरती काही विश्वास ठेवला नाही. मी तेव्हा सेवा केली नाही, मला ते खरं वाटलं नाही. त्यानंतर माझे लग्न झाले. आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे माझ्या जाऊचे माझे खूप भांडण व्हायचे, आमचे खूप भांडण व्हायचे. त्यामुळे माझ्या सासऱ्यांनी आम्हाला घराच्या बाहेर काढलं. भांडण झाल्यामुळे घराबाहेर काढलं आणि आम्हाला जे काही पैसे आले होते खूप थोडेसे पैसे आम्हाला दिले आणि आमची शेती ही कोरडवाहू होती. शेती देऊनही काही त्याचा फायदा नव्हता. आम्हाला घरही दिलं गेलं नाही. मी, माझे दोन मुले, माझा मिस्टर आणि मी, आम्ही चौघेजणं बाहेर पडलो आणि आता काय करायचं हा खूप मोठा प्रश्न आमच्यापुढे होता. आम्ही आमच्या शेतामध्ये एक झोपडी बांधली आणि तेथे राहू लागलो. पण उदरनिर्वाहासाठी आम्हाला काहीतरी हवे होते. त्यामुळे आता एक व्यवसाय सुरू करू असे आम्ही ठरवले आणि जे पैसे आम्हाला दिले होते त्यातून आम्ही एक गाळा घेतला आणि त्या गाळ्यामध्ये आम्ही चप्पलचे दुकान सुरू केले. पण म्हणावासे तिथे आम्हाला फायदा होत नव्हता, कारण गिऱ्हाईक एवढे येत नव्हते. आमचा तो व्यवसाय चालत नव्हता. काय करावे कुठेच मार्ग सापडत नव्हता. त्यानंतर थोड्याच दिवसामध्ये आम्ही ते बंद केलं आणि एक जागा भाड्याने घेतली आणि तेथे वखार स्थापन केली. लाकडाची मोठी वखार आम्ही सुरू केली.
त्यामध्ये आम्हाला खूप फायदा होत होता आणि सर्व काही व्यवस्थित होत होतं. पण देवाला, स्वामींना वेगळंच काहीतरी करायचं होतं. त्यामुळेच त्या एका वर्षी खूप पाऊस झाला आणि मोठा पूर आला. त्या पुरामध्ये आमचे सर्व लाकडी ही वाहून गेली. आता काय करावं काही कळेना. खूप कर्जाचा डोंगर डोक्यावरती आला होता. त्यामध्येच करोनाही आला. आता आम्हाला कुठेही मार्ग सापडत नव्हता. त्याच वेळेस काय झालं की मी घरात एकदा बसलेली होती आणि मोबाईलमध्ये मी बघत होती. मला गोष्टी बघायला खूप आवडतात. त्यावेळेस माझ्यासमोर अचानक स्वामींचा अनुभव आला आणि तो अनुभव मी ऐकला. त्यावेळेस माझ्या मनामध्ये असं आलं की आपणही करून बघूया. मी तेव्हापासून स्वामींचं नामस्मरण करायला लागली आणि स्वामींना कळकळून विनंती केली, स्वामी खूप मोठं संकट आहे, काहीतरी मार्ग दाखवा, कोणता तरी व्यवसाय दाखवा, काय करावं काही कळेना. त्यावेळेस माझे मिस्टर आठवड्याचा जो बाजार भरतो तेथे जाऊन चप्पल विकत होते. एक दिवस ते असे बसले असताना त्यांनी तिथे बघितलं की तिथे सुके मासे खूप विकता आहेत. त्यावेळेस त्यांनी मला घरी येऊन सांगितलं की बाजारामध्ये मासे खूप विकत आहे, आपण ते सुरू करायचं का? मग मी स्वामींपुढे चिठ्ठ्या टाकल्या. चिठ्ठ्या टाकल्यानंतर त्यामध्ये हो आलं. हो आल्यानंतर स्वामींवरती विश्वास ठेवून आम्ही तो व्यवसाय सुरू केला. त्या व्यवसायामध्ये खूप फायदा होऊ लागला. पण करोना असल्यामुळे सर्वत्र लॉकडाऊन होते. आम्ही पहाटेच जायचो, माल भरायचो आणि पोलीस यायच्या अगोदर आमची गाडी फिरून, गाडीमध्ये फिरून फिरून आम्ही माल विकत होतो. सकाळीच लवकर जायचो, पोलीस आले की घरी पळून यायचो. असं आमचं चालू होतं. त्यामध्ये आम्हाला खूप फायदा होत होता. पण सर्वत्र खूप भयानक वातावरण चालू झालं. त्यामुळे गाडीने फिरणं आता मुश्किल होतं. काय करावं? त्यावेळेस एका जागेवरती आम्ही गाडी मांडायचे ठरवले. पण तिथे काय कोणी असं जादा वर्दळ नव्हती, येत नव्हतं. तिथे चालन की नाही हे माहीत नव्हतं. मग आम्ही तिथे गाडी मांडली आणि तिथे विकू लागलो. त्यावेळेस काय झालं की अचानक माझ्या अंगावरती औदुंबराचं एक फळ पडलं. मी त्या अगोदर तिथे बघितलंच नव्हतं. बघितलं तर वरती औदुंबराचे झाड होते आणि ते औदुंबर म्हणजे तिथे स्वामीच होते असं वाटलं. इथे नको विकायला म्हणून मी दुसरीकडे जाऊन गाडी मांडली. तर माझा तिथं काही व्यवसाय चालूच नाही राहिला, चालतच नव्हता. मी पुन्हा त्याच जागेवर आले तर तिथे माझा धंदा खूप छान व्हायचा. काय महाराजांची काय लीला मला काही कळतच नव्हतं. एक दिवस मला तिथे इतका सुंदर वास येत होता, चंदनाचा वास येत होता. प्रत्यक्षात स्वामी आल्यासारखे वाटत होते. जे स्वामींना आवडत नाही जी गोष्ट, पण तोच व्यवसाय स्वामी माझ्याकडून करून घेत होते. त्यानंतर असेच दिवस आमचे चालू होते. काय झालं की अचानक माझ्या पोटामध्ये दुखायला लागलं, खूप त्रास होत होता. मी महाराजांना विनंती करायची की स्वामी पोटामध्ये दुखतंय. मी का विभूती घ्यायची, स्वामींची विभूती खायची. स्वामींना रोज सांगायची, स्वामी हा त्रास माझा बंद करा. मी मग गोळ्या घेतल्यानंतर, इंजेक्शन घेतल्यानंतर मला बरं वाटायचं. आणि असेच दिवस चालले. असे माझे यामध्ये 6 महिने निघून गेले. मी एक दिवस स्वामींना खूप रडली, स्वामी हा त्रास मला आता असह्य होत आहे, काय करावं काही कळेना, मार्ग दाखवा. स्वामी किती जणांना अनुभव देतात, मला पण द्या, हा माझा त्रास कमी करा, असं मी त्यांना विनंती केली. त्यानंतर मी जेव्हा रात्री झोपली, मला स्वप्न पडलं. मध्यरात्रीची वेळ होती. प्रत्यक्षात स्वामी माझ्या घरी आले आणि स्वामींनी माझ्या पोटावरती हात ठेवून माझ्या पोटावर काहीतरी फिरवले आणि स्वामी बोलले की आता तुझं पुन्हा दुखणार. स्वामी असं बोलले आणि गायब झाले. मी आश्चर्यचकित होऊन उठले, खडबडून जागी झाले आणि परत दुखणार हे ऐकल्यानंतर मला खूप वाईट वाटलं. स्वामी असं का बरं बोलले? मी त्यांना माझा आजार बंद करण्याचं सांगितलं तर त्यांनी पुन्हा दुखणार असं सांगितलं. मी मिस्टरांनाही बोलले. मिस्टर म्हटले जाऊ दे, काहीतरी असेल. मग आम्ही 2 दिवस असेच गेले, पण माझं काही दुखलं नाही. पण खरंच दुसऱ्या दिवशी माझं पोट पुन्हा दुखायला लागलं, खूप त्रास होऊ लागला. त्यावेळेस मिस्टरांनी मला हॉस्पिटलला नेले. तिथे सोनोग्राफी केली तर त्यामध्ये कळलं की आतड्याला आतमध्ये गाठ आली आहे. त्यानंतर असं डॉक्टरांनी डिटेक्ट केलं की ती गाठ कॅन्सरची आहे. मी स्वामींना खूप रडली, स्वामी असं काय चुकलं की एवढी मोठी शिक्षा तुम्ही मला दिली. आता त्याचं ऑपरेशन हे करायचं होतं. मी स्वामींना म्हटलं की मी करणार नाही, माझा तुमच्यावरती विश्वास होता, मी सर्व काही करत होते आणि तरीही असं झालं. पण मिस्टरांनी काही ऐकलंच नाही.
आणि मी म्हटलं की मला प्रायव्हेटला ऑपरेशन करायचं नाही, मला एवढे पैसे घालायचे नाही, कारण माझी परिस्थिती ही खूप नाजूक होती हे मलाही माहीत होतं. त्यामुळे मी सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट झाली. तिथे ॲडमिट झाल्यानंतर माझं ऑपरेशन करण्यात आलं. स्वामी कृपेने खूप छान डॉक्टर होते. त्यांनी असं ऑपरेशन केलं की जसं प्रायव्हेटला करतात तसंच माझं तिथे ऑपरेशन झालं. ज्या वेळेस मी ICUमध्ये होते, ऑपरेशन चालू होतं, त्यावेळेस मला भूल देण्यात आलेली होती, पण वर मला कळत होतं, खालचा भाग बधीर होता. त्यावेळेस डॉक्टर बोलले की असा वास का बरं येत आहे, फुक्का मारल्यासारखा वास येत होता आणि काय झालं की धूर येत होता. त्या धुराने मला इतकी गुंगी आली ना की मी डायरेक्ट बेशुद्धच झाली. मला काहीच कळालं नाही की काय झालं. त्यावेळेस प्रत्यक्षात स्वामी महाराज तेथे आले होते. माझं ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालं आणि ती गाठ जेव्हा चेकअपला दिली तेव्हा सांगण्यात आलं, डॉक्टर बोलले की कॅन्सरची फर्स्ट स्टेज होती, त्यामुळे हे लवकर झालं, हे खूप छान झालं, वाढलं असतं तर खूप वेगळंच काहीतरी झालं असतं असं सांगण्यात आलं. त्यावेळेस स्वामींची खूप धन्यवाद केलं. स्वामी, तुम्ही जर मला सांगितलं नसतं आणि ते जर ऑपरेशन वेळेवर झालं नसतं तर खूप भयानक झालं असतं. तुम्ही करून घेतलं, तुम्हीच करून घेतलं अशी मी स्वामींना प्रार्थना केली. स्वामींना मी खूप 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 धन्यवाद दिले. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंचा होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.